33 कोटी देव नांदती तीर्थाचे स्थान. 33 कोटी देव नांदती तीर्थाचे स्थान. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. 33 कोटी देव नांदती तीर्थाचे स्थान. 33 कोटी देव नांदती तीर्थाचे स्थान. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. गोदावरी हे मंदिर आहे विश्वाची जागा. गोदावरी हे मंदिर आहे विश्वाची जागा. नाथाची तिथी षष्टीला अफाट गर्दी दर्शनाला. नाथाची तिथी षष्टीला अफाट गर्दी दर्शनाला. काशी मथुरा देव द्वारका, काशी मथुरा देव द्वारका तसेच हे स्थान. काशी मथुरा देव द्वारका तसेच हे स्थान. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. टाळ मृदंगाचा भक्त जनांचा गजर वाळवंटी. टाळ मृदंगाचा भक्त जनांचा गजर वाळवंटी. नाथाची पालखी पाहण्याला भक्तांची दाटी. नाथाची पालखी पाहण्याला भक्तांची दाटी. धन्य धन्य नाथ आहेत, धन्य धन्य नाथ आहेत जनी जनार्दन. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण.
एकनाथाची कीर्ती आणि महिमा थोर. एकनाथाची कीर्ती आणि महिमा थोर. वाळवंटातून उचलले हरिजनाचे पोर. वाळवंटातून उचलले हरिजनाचे पोर. गंगेचे पाणी पाजून, गंगेचे पाणी पाजून दिले गाढवाला वरदान. गंगेचे पाणी पाजून दिले गाढवाला वरदान. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. प्रत्येक मासी एकादशीला गंगेचे स्नान. प्रत्येक मासी एकादशीला गंगेचे स्नान. सद्गुरु गाती सांगताती नाथाचे घ्या दर्शन. सद्गुरु गाती सांगताती नाथाचे घ्या दर्शन. पहा एकदा घेऊन या, पहा एकदा येऊन या पापे जाती धुवून. पहा एकदा येऊन या पापे जाती धुवून. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. 33 कोटी देव नांदती तीर्थाचे स्थान. 33 कोटी देव नांदती तीर्थाचे स्थान. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. नाथाच्या पायान झालं पवित्र पैठण. धन्यवाद.